हिवाळी शिबिराचा चिमुकल्यांनी घेतला मनमुराद आनंद. सुट्टी म्हटलं की मुलांचा आनंदाचा दिवस. मुलांना सुट्ट्या लागल्यानंतर वेगवेगळे खेळ खेळणे, पोहणे, मित्रांसोबत गप्पा मारणे, खोड्या करणे असा हा दिवस. मात्र आत्ताच्या मोबाईल युगात मुलांना या सर्व गोष्टींचा विसर पडत चालला आहे. हीच बाब लक्षात घेऊन Symbol of Knowledge Education Association या संस्थेचे सचिव गणेश गायकवाड यांच्या संकल्पनेतून मुलांसाठी 3 दिवसांचे व्हॅकेशन कॅम्पचे आयोजन केले होते. यामध्ये मुलांच्या आवडीचे खेळ समाविष्ट केले असून खेळ खेळून सतेज व्हावे या उक्तीप्रमाणे या शिबिरामध्ये karate, boxing, yoga, skating, swimming, mind game, fun game अशा विविध खेळांचे समाविष्ट करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात किंडर जॉय प्री स्कूल येथील प्रांगणात करण्यात आली. त्यावेळेस या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पौर्णिमा गायकवाड यांनी शिबिराची संपूर्ण माहिती देत सर्वांचे स्वागत केले. या शिबिरामध्ये जवळपास 50हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून शेवटच्या दिवशी सर्व पालक देखील या शिबिरात सहभागी झाले. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे शिबिराची प्रत्येक ॲक्टिव्हिटी ही तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या माध्यमातून पूर्ण करून घेतली गेली, असे पालकांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. या शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना डॉक्टर हराळे, ॲडव्होकेट विजय लोंढे, सखाराम बीज, HDFC bank officer Singh sir, उद्योगपती शामराव भोईर, प्राध्यापक सैनिक स्कूल खडवली, संजय लोंढे, सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि गिफ्टचे वितरण करण्यात आले. तसेच या शिबिराच्या समन्वयक गीता क्षीरसागर यांच्या समवेत मेघना नरोटे, कीर्ती कथोरे, जयश्री उबाळे, काजल जयस्वाल तसेच आर्यन काठोळे, संकेत भोईर, हर्ष माळवी, गोपेश गायकवाड यांनी उत्कृष्टरित्या शिबिराचे आयोजन नियोजन केले. या संस्थेच्या आणि शाळेच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये गेल्या 3 वर्षांपासून असे नवनवीन उपक्रम राबवले जात असून मुलांना समाजशील बनायचे असेल तर अशा शिबिराची नितांत गरज असल्याचे पालकांकडून सांगण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
Okay, now stop, stop. Okay, now Start, go. Practice. Practice, fast. मैं देख रहा हूँ किसका आ रहा है. सही सही बनाओ, सही सही करो, चलो. Very good. Rabbit, hunter, rabbit, hunter, rabbit, hunter, rabbit, hunter, fast. Colour, colour, colour करते रहो. ये देखो, आ रहा है ये. Fast, fast, fast. चलो, चलो, चलो.
Rabbit hunter, ये किधर गया?